नमस्कार, आपण पाहत आहात streeshaktinews. मी रसिका. पिंपरी चिंचवड शहरातील रावेत परिसरात असलेल्या क्रिएटिव्ह अकॅडमीवरती महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने कारवाई केली. या अकॅडमीमध्ये काही प्रमाणात कोणताही परवानगी न घेता बांधकाम उभा केल्याने ही कारवाई करण्यात आली. काही दिवसांपूर्वी या क्रिएटिव्ह अकॅडमीमध्ये लैंगिक अत्याचाराची घटना घडली होती. त्यानंतर वारंवार या अकॅडमी संदर्भात वेगवेगळ्या तक्रारी महानगरपालिकेकडे आल्या होत्या. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली असल्याचं पालिका प्रशासनाकडून सांगण्यात आलंय.
या कारवाईबद्दल तर प्रथमतः मुलांचे एवढे मोठे नुकसान झालेलं आहे, नुकसान भरून काढता येणार नाही. मुलं इथं उच्च शिक्षण घेण्यासाठी आले होते, पण ही जी सर्व कारवाई पाहता मुलांचे मानसिक खच्चीकरण झालेलं आहे आणि अतोनात मुलं सध्या शिकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. मुलं तर सध्या म्हणजे आम्हाला इथून बाहेर घेऊन जावा आणि आम्ही दुसरीकडं शिकतो आणि आम्ही सलग गेल्या वर्षीचे पैसे भरलेले आहेत आणि पुढील वर्षाचे पैसे भरलेले आहेत, तर आम्ही आमचे पैसे आम्हाला मिळावे व मुलांचं जे नुकसान होणार आहे त्याकडं शासनाने लक्ष द्यावे.
सागर, मी अकलूजवरून आलो आहे. मी खेड्यातून आलो आहे, त्यामुळं मला वाटलं खेड्यातून आल्यामुळं पुण्याच्यासारख्या विद्येच्या माहेरघरात मिळाल्यामुळं चांगलं शिक्षण भेटेल, पण इथे तर सर्व उलटच पाहायला मिळते. कारवाईवरून तर सर्व उलट पाहायला मिळते. माझ्या वडिलांनी एवढी कष्ट करून 11वी 12वीची फी भरली, त्याबाबत आमची अशी इच्छा आहे की ती आम्हाला माघारी मिळावी. सर्व पालकांची अशीच इच्छा आहे.
बुलढाणा. माझी मुलगी इथं नववीपासून आहे शिकायला, आता 12वीला आहे ती. आता ही कंडिशन इतकी बेकार केलेली आहे या लोकांनी की आम्हाला काही हे करता येत नाही हालचाल. मग त्यांनी आता सर्व आमचं जसं होतं तसं व्यवस्थित करून द्यावं ही एवढी विनंती आहे.
मुलांना टेन्शन आलं ना, अभ्यास नाही करत आहे, काही नाही, सारखं बाहेर लक्ष राहत आहे. मुलं काय करतील आता? तिथे मुलांच्या परीक्षा उद्याला पाहिजे होत्या यांनी, आणि कल्पना द्यायला पाहिजे होती अगोदर की असं असं होणार आहे.
तुम्हाला कुठली कल्पना नव्हती की या ठिकाणी अशी अशी कारवाई होणार आहे?
कुठलीच कल्पना नाही. नाही, काहीच कल्पना नाही आम्हाला.
नेमकं काय काय म्हणजे मुलांना काय कुठल्या त्रासाला सामोरे जावं लागलं?
आता सगळंच आलं ना, पाणी आलं, जेवण आलं, लाईट आली, सगळंच आलं ना, काहीच नाही आता. मुलं कशा राहतील इथे आता?
कडनं झालंय ते योग्यच आहे, पण मग जे होणार म्हणजे करणार होते ते फक्त आमच्या पोरांच्या एक्झाम नंतर केलं असतं तर आम्हालाही बरं वाटलं असतं. आज जे झालं त्याच्यामुळे पोरं इतके डिस्टर्ब झालेत ना, पोरांनी सकाळपासून पेपर सॉल्व्ह करतात अक्षरशः हे सर्व बघून पोरांनी बुक्स फेकून दिले, पेपर्स फेकून दिले. त्यांचं भवितव्य हे आम्हालाही कळत नाहीये आणि आम्ही इथले प्रॉपर नसल्यामुळे आता जायचं कुठे हेही आम्हाला कळत नाहीये.
आता इथं कारवाई झालेली आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी जी आहे अवस्था बेकार झालेली आहे. मुलांची पुस्तकं वगैरे जे आहे या कपाटात ठेवली होती, ते देखील पसरले संपूर्ण एरियामध्ये. नेमकं काय म्हणणं आहे?
हो, जर आधी थोडीशी कल्पना इथल्या राहणाऱ्या 2-4 पॅरेंट्सला दिली असती ना, तर आम्ही थोडंसं पोरांचे बुक्स वगैरे काढायची व्यवस्था केली असती, पण इतकाही चान्स आम्हाला दिला गेला नाही. त्याच्याने मग पोरं पण घाबरलेले आहेत. आता मग पोरांचे आता 4 दिवसानंतर बोर्ड्स आले, त्यांचे पेपर सॉल्व्ह केलेले, त्यांचे रिव्हिजन पेपर आता हे इतक्या पसाऱ्यामधनं कुठे शोधायचे हेच कळत नाहीये.